KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी.
मराठवाड्यातील बंजारा समाजाचा हैदराबाद गॅजेटनुसार एसटी आरक्षणात समावेश करावा. घोटी kinwat येथील शिवाजीराजे मंगल कार्यालयात समाजाची बैठक संपन्न. मराठवाड्यातील बंजारा समाजाचा हैदराबाद गॅजेटनुसार एसटी आरक्षणात समावेश करावा. घोटी येथील शिवाजीराजे मंगल कार्यालयामध्ये समाजाची बैठक संपन्न झाली. नुकतेच महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजास मराठा कुणबीनुसार आरक्षण देण्याचा GR काढला. याचा आधार घेत सामान्य हक्कानुसार त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये मराठवाड्यातील बंजारा समाज हा अनुसूचित जमाती असा नोंद असलेला असल्यामुळे बंजारा समाजात सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांना अनुसूचित जातीचे आरक्षण द्यावे, कारण मराठवाडा हा विभाग निजाम राजवटीचा भाग असून याच निजाम राजवटीतील तेलंगणा व आंध्र प्रदेशातील बंजारा समाज आजही ST आरक्षणात आहेत व तसे हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे मराठा समाजाला न्याय शासनाने दिला, त्याच पद्धतीने बंजारा समाजात सुद्धा न्याय द्यावा, असे kinwat घोटी या ठिकाणी आयोजित बंजारा समाज प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना अनेकांनी आपले मत व्यक्त केले. या प्रसंगी बहुसंख्येने बंजारा समाज बांधव उपस्थित होता. KTN News India.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.